नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मलकापूर गावाला जिल्हाधिकारी यांनी भेट दिली. नवीन झालेल्या निम्न साखळी प्रकल्प हे पूर्ण भरलेले असून साखळी धरणाचे पाणी गावाच्या लगत आल्याने गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भीती वाटत आहे. आपल्या गावाचे लवकर पुनर्वसन व्हावे व गावाला पाण्याचा पूर्णपणे वेढा बसलेला आहे. गावकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. छोटेसे गाव असून याचे पुनर्वसन करण्यात यावे. याआधी पाटबंधारे विभागाने मलकापूर ढेंगाळा या दोन गावांचे पुनर्वसन करण्याचे ठरविले होते. मलकापूर या गावचे 4 ते 5 दिवस मोजमापन करण्यात आले होते, परंतु त्यांच्या हलगर्जीपणामुळे हे गाव पुनर्वसनामधून वगळले असे सर्वत्र गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना आपल्या समस्या सांगितल्या. पाटबंधारे विभागाने नदी धरणाकाठच्या ज्या जमिनी भूसंपादित केल्या नाहीत त्यामध्ये पाण्याची थोप जाऊन खूप नुकसान झालेले आहे. अद्यापही शेतीमध्ये पाणी आहे, करिता त्या जमिनी भूसंपादित कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी निम्न साखळी धरणाची व मलकापूर गावाची पाहणी केली. सोबत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा गावकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या. यावरती लवकरच कार्यवाही करण्यात येईल असे जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. दिनांक 25 जुलै रोजी नितेश कानबाले व गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असता साहेब आपण आमच्या गावाला भेट द्या अशी विनंती केली होती. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी गावाला भेट दिली. त्यावेळी सर्वत्र नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी नितेश कानबाले, संजय कानबाले, मंगेश कानबाले, महेंद्र शिंदे, कमलेश शिंदे, गणेश शिंदे, ज्ञानेश्वर कानबाले, सतीश कानबाले, रोशन मेश्राम, प्रवीण चौधरी, दिवाकर परनकर, विष्णू गिरी, जयेंद्र कानबाले, निखिल कांबळे, प्रशांत थोर आदी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.